शिवलीला अमृत अध्याय सहावा सीमंतीने आख्यान श्री गणेशाय नम हे शंभू महादेवा तुझा जय जयकार असो तू सर्व प्रकारचे भय नष्ट करतोस तो आपल्या भक्तांचे पाश तोडून त्यांचे जन्ममरण टाळतोस जे अनन्य भावाने तुझी सेवा भक्ती करतात त्यांच्या सर्व मनोकामना तू पूर्ण करतोस सकाम उपासना करणाऱ्यांना इष्टते देऊन त्यांचे मन निज स्वरूपाकडे कसे लागेल ते पाहतोस मग तेच सकाम भक्त परमविवृत्त व निष्काम होऊन निर्वाणपद प्राप्त करतात तुझ्या प्रित्यर्थ सोमवार प्रदोष व महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो याविषयीची एक कथा सुतांनी शोणकादिकांना सांगितली ती अशी आर्यव्रताचा राजा चित्रवर्मा सत्वशील पराक्रमी व पुण्यवाना होता राजा हरिहरांची मनपूर्वक भक्ती करायचा शंकराच्या कृपास प्रसादाने त्याला एक अत्यंत रूपवान गुणवान शुभलक्षणी अशी कन्या झाली तिचे नाव ठेवण्यात आले सीमंतीने सीमंतीनेचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो भविष्यवेद्या ब्राह्मणांनी सांगितले की ही पृथ्वीवर राज्य करेल मात्र हिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे शिवकृपा झाली तर हा वैधव्य योगही टळेल आणि हिचे सौभाग्य वाढेल दिसामासाने सिमेंतीने मोठी होऊ लागली तिच्या वाढत्या वयाबरोबर राजाची चिंताही वाढत होती एके दिवशी सिमेंतीने आपल्या सख्यांबरोबर गप्प गोष्टी करीत असताना एका सखीने तिला तिच्या भविष्यातील वैधव्य वे योगाविषयी माहिती दिली हे ऐकून सिमेंतीनेला मोठा धक्का बसला मार्गदर्शन मिळवण्यासाठी तिने याज्ञवल्के ऋषींची पत्नी मैत्रेयी हिची भेट घेतली आणि तिला स्वतःबद्दलचे भविष्य कथन केले मैत्रेयीने सिमंतिनीला सोमवार व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला मैत्रेयी म्हणाली मुली घाबरू नकोस तू शंकराची आराधना कर तो देवाधिदेव निज निज भक्तांना सर्व प्रकारचे सौख्य देणारा व त्यांचे कल्याण करणारा आहे तू शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा नेहमी जप कर सोमवारचे व्रत धर या दिवशी उपवास कर रात्रीच्या पहिल्या प्रहरी शंकराची प्रेमभावाने षोडशोपचारी पूजा करावी ब्राह्मण दाम्पत्याची पूजा करून त्यांना भोजन द्यावे तुझ्यावर दुःखाचे डोंगर कोसळले तरी व्रताचरण सोडू नकोस या व्रताचा कंटाळा करू नकोस कष्ट होतात अपेक्षित फल लवकर प्राप्त होत नाही म्हणून निंदा करू नकोस तो आपले कल्याण करणारच या दृढ श्रद्धेने व्रताचरण कर पूजनरूपी भक्तीची फलश्रुती कथेच्या ओघात विषयाला अनुसरून सुतमुनींनी श्रोत्यांना शिवपूजनाविषयी काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या शंकराला अभिषेक केल्याने पापांचा नाश होतो शंकराची पूजा केल्याने सुखसमृद्धी लाभते शंकराला गंधाक्षदा सुवासिक पुष्पमाला अर्पण केल्याने सौभाग्य वाढते शिवापुढे दीप लावल्याने वंश परंपरा अखंड राहते शिवनाम जपाने महाशिद्धी मिळते शिवचरित्र पर कीर्तन श्रवण केल्याने संकटे व वेदी यांचे निरसन होते शिवापुढे नृत्य केल्याने तो कृपेने मुक्ती देतो शिवरंजन करण्यासाठी चतुर्विद वाद्य वाजवली तर कंठ मधुर होतो शिवाला सर्व प्रकारचे अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र जय होतो ही वर्णन केलेली सर्व पुण्यफले एका ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून त्याला भोजन देऊन संतुष्ट केल्याने प्राप्त होतात पूजनाने मन निर्मळ होते नित्य सत्कर्माची सवय लागते सर्व देवता या शिवप्रमाणेच भक्तांचे कल्याण करणाऱ्या आहेत म्हणून घरातील देवांची दररोज पंचोपचारी पूजा करावी श्रीमंतीने निष्ठेने सोमवारचे व्रत करू लागली पुढे तिचा विवाह नैषद राज्याचा राजा इंद्रसेन याचा पुत्र चित्रांगद याच्याशी ठरला उभय पक्षी आनंदी आनंद झाला तिकडे सीमंतिनी सोमवारचे व्रत पूर्ण मनपूर्वक करीत होते मैत्रेईने सांगितले त्यापेक्षा अधिक करीत होते ती प्रत्येक आठवड्यास अकराशे दाम्पत्याचे पूजन करायचे आपल्या व्रताचरणात कोणत्याही प्रकारची न्यून राहू नये म्हणून ती विशेष काळजी घ्यायची सीमंतिनीच्या विवाह प्रत्यर्थ चित्रवर्म्याने मोठा आनंदोत्सव केला अपरदान धर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट केले विवाहानंतर सासरी गेल्यावरही सीमंतिनीची शिवाराधना सुरू होती लग्नानंतरचे दिवस खूप आनंदात गेले दिवाळीच्या निमित्ताने चित्रवर्मेने आपल्या मुलीला व जावयाला सन्मानपूर्वक बोलावून घेतली एके दिवशी राजपुत्र चित्रागंध शिकारीच गेला त्यावेळी यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली मृगया थांबवून तो नौकाविहारास निघाला थोड्याच वेळात जोराचा वारा सुटला त्यामुळे उसळलेल्या लाटांमध्ये नौका उलटली व राजपुत्र यमुनेत बुडाला खूप शोध करूनही तो सापडला नाही हे ऐकून श्रीमंतीने शोकाकुल झाली दूतांकडून हे व्रत करताच इंद्रसेन पत्नीसह तोरेने आर्याव्रतास आला सीमंतिनीसह समस्त राजपरिवार जमिनीवर गडबडा लोळत ढाळ होता चित्रागंधाची आई लावण्यवतीही अपार शोक करत होती प्रधान व ज्येष्ठ यांनी त्या सर्वांचे तसेबशे सांत्वन केले चित्रवर्मा सिमंतिनीला घेऊन आपल्या नगरात परतला शोक व्याकुळ इंद्रसेन आपल्या पत्नीसह नैषद देशी परत निघाला तिकडे इंद्रसेन पुत्र शोकाने खचलेला आहे असे पाहून त्याच्या भाऊबंधांची बुद्धी फिरली त्यांनी राजाच्या अनुपस्थित त्याचे राज्य बळकावून त्याला पत्नीसह बंदीवासी केले सीमन दुःखाला अंतच नव्हता पण त्याही परिस्थितीत तिने मैत्रीच्या सांगण्यानुसार सोमवारीचे व्रत चालूच ठेवले ती अहोरात्र शिवनामाचा जप करू लागली अशी तीन वर्षे लोटली इकडे यमुनेत बुडलेला राजपुत्र चित्रागंध नागलोकी पोहोचला नागराजा तक्षक याने चित्रागंधाला त्याची हकीकत विचारली ती ऐकून विचार तक्षसा तक्षक राजाला वाईट वाटले तक्षकाने चित्रागंधाला तो कोणत्या देवाची भक्ती करतो असे विचारले चित्रागंधाने आपण शिवभक्त असल्याचे सांगितले चित्रागंध ज्याने ज्याने इच्छा मात्रे प्रकृती व पुरुष निर्माण केले अनंत ब्रह्मांडे रचली तो सनातन आदिपुरुष म्हणजेच सदाशिव आम्ही ते शंकराची भक्ती करतो ज्याच्या मायेपासून सत्व तम तीन हे तीन गुण व ब्रह्मा विष्णू रुद्र निर्माण झाले त्या पुराण पुरुष शंकराची आम्ही भक्ती करतो जो आकाश दश दशदिशा त्रिभुवन पंचतत्वे नद्या साखर भस्म मृतिका अष्टधातू असे सर्वस्व व्यापून वरला आहे त्या शंकराची आम्ही भक्ती करतो ज्याने अठरा वनस्पती व सर्व प्रकारची बीजे आकाराला आणली त्या कैलासनाथाची आम्ही उपासना करतो सूर्य हाच ज्याचा नेत्र आहे चंद्र हाच ज्याचे मन आहे विष्णू हाच ज्याचे अंतकरण आहे इंद्र हाच ज्याचे हात आहेत यम हाच ज्याचा तीक्ष्ण दाडा आहेत अर्थात देवात चक्र हेच जसे अवयव आहेत त्या विराट पुरुष शंकराचे आम्ही भक्त आहोत अकरा रुद्र बारा आदित्य हे ज्याच्या सन्मुख विमन विनम्र भावे उभे असतात त्या शंकराचे मानव काय वर्णन करणार हे नागराजा आम्ही त्या सनातन ईश्वराच्या दासांचे दास आहोत ते ऐकताच तक्षकाची मुखचर्या उजळली त्याला खूप आनंद झाला त्याने चित्रांगदाचे उत्तम आधारकृत्ते केले चित्रांगदाने घरी जाण्याविषयी तक्षकाची आज्ञा मागितली त्याचा मनोभाव जाणून नागराजांना हे विशेष आग्रह न करतात त्याला काही काळ प्रेमपूर्वक ठेवून घेतले आणि निघताना हत्तींचे बळ एक वेगवान अश्व अत्यंत अमूल्य व तेजस्वी रत्ने दिली या भेटवस्तू वाहून नेण्यासाठी एक राक्षसगण व मार्ग दाखवण्यासाठी एक सर्पसेवक दिला तसेच संकटकाळी मदतीला धावून येण्याचे अभिवचनही दिले आश्वारूढ चित्रांग सर्पसेवक व राक्षसगानासमवेत यमुनेच्या प्रवाहातून बाहेर आला त्यासमय योगायोगाने श्रीमंतिनी स्नानासाठी नदीवर आली होती पण त्यांनी एकमेकांना ओळखले नाही चित्रंगदाने तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली सीमंतीने त्याला आपली समग्र हकीकत सांगितली ती सांगताना तिला एकसारखे रडू येत होते आपल्या पत्नीची व मात्यापित्यांची ती अवस्था ऐकून चित्रंगदालाही रडू आले चित्रांगदाने सीमंतनीला तो एक सिद्ध पुरुष असून तीन दिवसांनी तिची तिच्या पतीशी भेट घडवून देईल असे शे शेवाची शपथ घेऊन सांगितले मात्र तोपर्यंत ही गोष्ट गुप्त ठेवण्यासही सांगितले ते ऐकून सीमंतीने मनोमनी सुखावली घोड्यावर बसून राक्षसगण व सर्पसेवक या दोघांच्या समवेत चित्रांग नैषद देशी केला सर्पसेवकाने मनुष्य रूपाने नगरात प्रवेश करून शत्रूची भेट घेतली आणि चित्रांगत पाताळातून परत आला असून तेथून तक्षकाची मैत्री व बारा हजार हत्तीचे बळ प्राप्त करून आला आहे असे सांगितले तेव्हा शत्रूला धडकीच भरली त्यांनी इंद्रसेन व लावण्यवतीची बंदिवासातून तत्काळ सुटका करून त्यांना राज्यावर बसविले व त्यांची क्षमा मागितली इंद्रसेन आपल्या दळभारासहित वाजत गाजत पुत्र भेटीस निघाला चित्रांगदाने आपल्या मात्यापित्यांच्या पायाला मिठीच मारली इंद्रसेनाने त्याला वात्सल्याने उठविले आणि क्षमालिंगन दिले लाव अश्रू भरल्या डोळ्यांनी त्याला पोटाशी धरले आज एका मातेला तिचे हरवलेले पुत्ररत्न सापडले होते समस्त सौख्य त्यांच्या सन्मुख हात जोडून उभे होते चित्रांगद परतल्याचे वृत्त कळताच इंद्रसेनाचे सर्व मित्रराजे नानाविधी मौल्यवान नजराने घेऊन नैषद दिशे आले त्यानंतर सर्व तयारी करून तो राजपरिवार आर्यव्रतास गेला ही शुभवार्ता कळताच चित्रावरम्यास अत्यंत आनंद झाला जय जय शंकर व मनात जय जय महादेव कैलासनाथ असे म्हणून तो आनंदाने नाचत होता श्रीमंतीच्या मातेने तिला प्रेमाने हृदयाशी धरले व म्हणाली मुली तू धन्य आहेस नियतीने भयंकर आघात करूनही शिवचरणांना अंतर दिले नाहीस सोमवारचे व्रत निष्ठेने करीत राहिलीस म्हणून शंभू महादेवाच्या कृपाप्रसादाने हा प्रसन्न सुदीन पाहावयास मिळाला तुझा ऐश्वर वृक्ष काही काळ तुटून गेला होता तू आता जोमाने वाढेल चहूकडून बहरेल तुझे सौभाग्य अखंड राहील त्या शिवप्रभूची लिहिला अगाध अपरंपार आहे तो आपल्या भक्ताचे सर्वत्र रक्षण करतो त्यांचे कल्याण करतो याची प्रत्यक्षा अनुभूती आली सीमंतिनीने अकरा लक्ष दाम्पत्यांची पूजा केली शंकराला अकरा लक्ष बेलपत्रे वाहून शिवमंदिरात अकरा लक्ष दिवे लावले सर्वांनी तिचे शिवभक्तीचे व व्रतनिष्ठेचे भरभरून कौतुक केले इंद्रसेन व लावण्यवतीने श्रीमंतिनीला सौभाग्याचे आशीर्वाद दिले पृथ्वीवर कधीही न आढळणाऱ्या अशा कितीतरी बहुमूल्य भेटवस्तू चित्रांगदाने चित्रवर्म्याला दिले या शुभप्रसंगी देशोदेशीच्या अनेक राज्यांनी चित्रांगदाला उत्तमोत्तम अहेर दिले काही काळाने चित्रवर्म्याने चित्रांगदाला राज्यावर बसविले व तो दीर्घ तपस्या करण्यासाठी अरण्यात निघून गेला पुढे शंकराला प्रसन्न करून घेऊन शिवकृपेने तो शिवलेखी गेला चित्रांग व श्रीमंती यांना आठ पुत्र झाले ते सर्व आज्ञाधारक व पित्याप्रमाणे सद्वर्तनी व पराक्रमी होते चित्रांगानेही अनेक वर्षे न्याय व नीतीने राज्य केल्याने त्याची सर्वदूर सत्किर्ती झाली श्रीमंतीने कधीही शिवव्रत सोडले नाही तिचीही सर्वदूर ख्याती झाली सुत म्हणाले श्रुते हो असा आहे शिवव्रतांचा महिमा शिवकृपेने श्रीमंतीच्या जन्माचे कल्याण झाले जे स्त्रिया हे आख्यान श्रवण करतील त्यांचे शो सौभाग्य वाढेल दूर गेलेला पती जवळ येईल विधवा स्त्रियांनी शिवभक्ती करावी परमनिष्ठेने आजन्म सोनमार व्रत करावे या आख्यानाचे नित्य श्रवण करावे त्यांना जन्मजन्मांतरी दीर्घकाळ उत्तम पती सुख्य व संसार सुख लाभेल याचे श्रवण पठण केल्याने अंतरलेला पुत्र भेटेल आयुष्य आरोग्य ऐश्वर्य ज्ञान विद्या यांचा लाभ होईल गंडांतर अपमृत्यू टळेल गेलेले धन मिळेल गतवैभव पुन्हा प्राप्त होईल शत्रू पराजित होतील सर्व इष्टकार्य सिद्धीत जाईल भक्तिभाव हाच मागमास श्रीमंतीने आख्यान हेच प्रयाग येथे स्नान केल्याने त्रिविध दोष जळून जातील व शिवपद प्राप्त होईल श्रीमंतीने आख्यान म्हणजे अमृत ती प्राशन करणारी सज्जन देवरूपच श्री सांब सदाशिवार पणमस्तू या अध्यायाच्या पटनाने स्त्रियांचे सौभाग्य टिकेल संतती दीर्घायुषी होईल कौटुंबिक आपत्ती देखील टळतील